गंगापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाजगाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. रयतेचं राज्य स्थापन करत लोककल्याणकारी राज्याची मुहूर्तमेढ रोवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती गंगापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाजगाव येथे साजरी करण्यात आली. यावेळी मानसी अंकुश या विद्यार्थिनीने राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा धारण केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गावातून ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली होती. छत्रपती संभाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करत महाआरती करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर केली. यावेळी शाळेत माजी जिल्हा परिषद सदस्य कडुबा हिवाळे, शालेय समिती अध्यक्ष संतोष कांबळे, मंगेश गुरु अंकुश, सरपंच रामनाथ पाटेकर, छावा संघटनेचे योगेश थोरात, पुंडलिक पाटेकर, उमेश गुरु अंकुश, विलास म्हस्के, संतोष काळवणे, बाळू सगेकर आदींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, Gangapur.